मित्र हो, नमस्कार. काल मला एक सावळा उंचपुरा असा एक माणूस भेटला. तसा काही त्याची माझी ओळख नव्हती, पण आम्ही एकाच रस्त्यानं आणि त्या रस्त्यावरून दोघंच आम्ही चाललो होतो. त्यामुळे बोलता बोलता असा विषय निघाला. त्याच्या बोलण्यातून असं जाणवलं की तो काहीच करीत नाही. काहीच करीत नाही इन the sense तो काही उद्योगधंदा करीत नाही, नोकरी करीत नाही, मजुरी करीत नाही किंवा काही करीत नाही. आता महागाईच्या दुनियेत मी नोकरी करूनसुद्धा मला पैसा पगार पुरत नाही. काही घरांमध्ये तर दोघं दोघं तिघं तिघं नोकरीला असूनही त्यांना पगार पुरत नाही. अशी अख्ख्या दुनियेची व्यथा आहे. ज्याला एक लाख रुपये पगार आहे महिन्याला तो सुद्धा असंच म्हणतो, ज्याला तीन चार हजार रुपये महिन्याला पगार आहे तो सुद्धा असंच म्हणतो. मग हा जगतो कसा माणूस? मला थोडी त्याच्याबद्दल मी त्याच्याबद्दल थोडा आश्चर्यचकितच झालो. मी त्याला शेवटी न राहून विचारलं, का हो म्हटलं, तुम्ही जगता कसे? पाच वर्षे, एका वर्षात मी पाच वर्षाचं कमवतो म्हणे. मला आश्चर्यच वाटलं. एक वर्ष कमवायचं आणि पाच वर्ष खायचं, हा कुठला न्याय आणि कुठली अशी पद्धत आहे? आणि भारतीय लोकशाहीमध्ये असं कुठ भारतीय लोकशाही म्हणण्यापेक्षा भारतात असा कुठला उद्योगधंदा आहे किंवा कुठली अशी ट्रिक आहे, कुठली अशी जादू आहे की ज्याच्यात एक वर्ष कमवायचं आणि पाच वर्ष खायचं? तर मला तुम्ही ओळखलं नाहीत? म्हटलं नाही, काय मी अमुक अमुक म्हणे. त्याने त्याचं नाव सांगितलं. अरे आत्ता ओळखलं मी तुम्हाला. म्हणे तुम्ही कसे काय मला ओळखलं? अहो तुमचं नाव तर आमच्या जिल्ह्यात म्हणे. म्हटलं कोण ओळखत नाही तुम्हाला, तुम्हाला सगळे ओळखतात. म्हणे कशावर? प्रत्येक निवडणुकीत म्हटलं तुमचं नाव असतं ना, अपक्ष उमेदवार, अपक्ष उमेदवार, झुंजार उमेदवार वगैरे असं. हां, आता कळलं का? मी एका वर्षात कमावतो म्हणे पाच वर्षे पुरतील एवढा पैसा. ते कसं काय? मी त्यांना विचारलं. तुम्हाला सांगू का, या दुनियेत ना फक्त थोडी बुद्धी चालवली ना तरी आपल्याला जगण्या एवढा पैसा पुरवू शकतो माणूस. माझी काही खूप मोठी मोठी स्वप्न नाही येतो तो म्हणतोय मला. माझं फक्त एकच स्वप्न आहे की मला इथे सुखी जगायचं आहे. कोणी दरोडा येऊन टाकेल आणि सोना चांदी रोख रक्कम चोरून नेईल एवढं पण मला श्रीमंत व्हायचं नाही. आणि कोणा माझ्या घरी चोरी करायला आला तर त्याला सगळं दरि दरिद्र दिसेल एवढंही मला दरिद्री किंवा गरीब व्हायचं नाही. मला मिडल क्लास जीवन जगायचं आहे. मी माझ्या आयुष्यात खुश आहे म्हणे. म्हटलं कसं काय?
तुम्हाला गणित सांगतो जगण्याचं म्हणे. जगण्याचं गणित खूप सोपं असतं आणि म्हटलं तर अवघड पण असतं. आपण अवघड गणित सोडवतच नाही. कारण माझी मी मगाशीच म्हटलं मोठी महत्त्वाकांक्षा नाही म्हणे. मग म्हटलं काय झालं? तर म्हणे मी काय करतो, मी थोडंफार राजकारण शिकलेलो आहे, मी कुठल्या पक्षात नाही किंवा काय नाही, फक्त ह्याचे थोडे विचार ऐक, त्याचे थोडे विचार ऐक, ह्यानं काय ह्या निवडणुकीत चाली खेळल्या, त्यानं काय निवडणुकीत त्याचा कसा सामना केला, ह्या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास करीत राहतो. मला कारण काम धंदा काहीसुद्धा नाही ना, घरची कामं काय असतात तेवढे करायची, पोटापाण्यापुरतं कमवायचं, माझं, माझ्या आईचं, माझ्या बायकोचं आणि मुलांसाठी जेवढं लागेल तेवढं कमवायचं, बस झालं. हो, एवढे कुटुंब आहे का तुमचं? मी आश्चर्यानं विचारलं. तर तो म्हणाला हो मग मी काय एकटा वाटलो का तुम्हाला? आणि तरीसुद्धा एका वर्षात पाच वर्षाचं कमवता. अरे तेच तर सांगतोय ना, ऐकून तर घ्या ना, तुम्हाला प्रश्नच खूप पडलेत म्हणे माझ्याकडे बघून. मला खरंच त्याचं म्हणणं बरोबर होतं, त्याच्याकडे बघून मला प्रश्नच खूप पडले होते उत्तर शोधण्याच्या ऐवजी. तर तो म्हणाला मी हरेक निवडणुकीला तुम्ही मगाशी म्हटलात त्याप्रमाणे उभा राहतो. आणि मग आणि मग काय नाही, फक्त मतं खातो. पण मतं खातो म्हणजे, अहो मतं खातो म्हणजे मतं मिळवतो, कुठे प्रचार असं धडाकेबाज करतो की काय विचारणार, तुम्हाला मतं पडतात? अरे हो, काही काम न करता पडतात. म्हटलं कशाच्या बळावर? तुम्ही कामं नाही करीत म्हणता लोकांची, लोकं मतं कशी काय देतात तुम्हाला? जातीच्या नावावर देता ना हो, कामाच्या नावावर थोडीच देता. बापरे, मला एक एक धक्केच देत होतो तो, आणि त्याचं खरंही होतं, मला पटायला लागलं त्याचं बोलणं. आणि मी नगर परिषद निवडणुकीत उभा राहिलो तर मी अशा वॉर्डमधून उभा राहतो की ज्या वॉर्डमध्ये माझ्या जातीची शंभर दीडशे मतं असतील. आता मला सांगा, नगर परिषद निवडणुकीत शंभर दीडशे मतं मिळणं म्हणजे काही कमी झाली का हो? त्याच्यात थोडी आणि टाकली तेवढीच मतं की निवडून येण्याचे चान्सेस राहतात ना हो. अरे हो, मग काय करा, मग पुढे काय? मी विचारलं. तो म्हणाला पुढे काय नाही, मला निवडूनच यायचं नसतं, मी त्याच्यासाठी उभाच राहत नाही. कसं आहे, निवडून या, लोकांची कामं करा, नाही तर मग लोकांनी जाब विचारायची, त्यांना उत्तरं द्या. सत्ताधारी पक्षात असल्यावर लोकांच्या मतानं उत्तर, लोकांची कामं करत बसा. कोणाचा ब्लॅकमेल करून पैसे खाण्यापेक्षा हे काम माझं सुटसुटीत आणि सोपं आहे. मी एवढी मतं खायचं ठरवतो की आपलं उपद्रव मूल्य वाढलं पाहिजे लोकांना. उपद्रव मूल्य ते काय, कसं असतं, आपण आपली मूल्य ठरवतो, त्या मूल्यात हल्ली एक उपद्रव मूल्य नावाचा प्रकार आला आहे. निवडणुकीत आपलं उपद्रव मूल्य जेवढं जास्त तेवढं आपल्याला मान जास्त. मी स्वतःचा लिलावच करतो म्हणा ना.
आपल्या त्या टी ट्वेंटीमध्ये लिलाव होतात ना खेळाडूंचे, तसं मी माझा लिलावच करतो. असे राजकारणी लोक लिलावासाठी उभे असतात. आम्हाला सांगा, तुम्ही ऐकलं असाल, शंभर दीडशे रुपये मतदारांना वाटायला लागतात, तेव्हा मतदार हल्ली मतदान करतात. माझ्याकडे एक गट्टा दीडशे एक मतं आहेत, तर मला प्रत्येक माणसाकडे तीन चारशे रुपये जर दिले उमेदवारांना तर त्याला एका मुठी तर दीडशे मतं पडणार असते, दीडशे दोनशे तीनशे काय असतील ती, तर त्याला ती नको थोडीच. त्याचे किती कष्ट चुकतात. बरं, निवडणुकीत उभा राहणाऱ्या पैसा नसतो असा विषयच नाही, नाही तो निवडूनच येत नाही. बरं, मी एकाच उमेदवाराकडून खात नाही म्हणे, मी असे दोघा तिघा उमेदवार, दोन तीन प्रमुख जे तिरंगी लढत असली तर तिघा जणांकडून, दुरंगी लढत असली दोघा जणांकडून पैसे घेतो. मी कोणाला सांगायला जात नाही मत ह्याला द्या किंवा त्याला द्या. त्यांचा समज आहे असा की माझ्या मागे दीड एकशे मतं आहेत, माझ्या मागे मत मतं आहे ते खरं आहे, कारण मी तेवढे स्वतःला पडतात मला मतं, पण मी असं कोणाला सांगायला जात नाही. असे मी एका निवडणुकीमध्ये दोन एक लाख रुपये तरी कमवतो. बापरे. आता पुढचं बघा ना, पुढच्या वर्षी जवळपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तीन चार निवडणुका होतील, तिथं आपलं उपद्रव मूल्य वाढवलंच समजा, अरे सहा सात लाख रुपये मग पाच वर्षाला पुरं पडतात ना. आणि आपल्या लोकशाहीच्या उच लोकशाही देशामध्ये कुठली ना कुठली निवडणूक होतच राहते दोन दोन तीन तीन वर्षांनी, मग ते पैसे मिळतच राहतात. मग त्याला एक सपोर्टिव्ह एक माणूस हे ठेवलं आहे. म्हटलं काय, यूट्यूब चॅनल आहे माझं थोडं छोटं छोटं. म्हटलं यूट्यूब चॅनल, बापरे, त्याला कधी वेळ देता? तो पाच वर्ष रिकामाच असतो ना, एकदा निवडणुका झाल्या पुढची निवडणूक येईपर्यंत मोकळाच राहतो मी, तेव्हा काय टाईम टाईम टाईमपास नको म्हणून यूट्यूब चॅनल काढलं. त्याच्यातून किती मिळतात? त्याच्यातून चार पाच हजार रुपये मिळतात महिन्याचे, बास झालं तेवढे ना, किराणा सुटतो त्यांना. बापरे, मी सकाळी जो जातो कामावर तो म्हटलं रात्री येतो, मला तीस एक हजार रुपये पगार आहे, तरी माझं त्याच्यात भागत नाही. आणि हा माणूस काही काम करीत नाही, पाच वर्षातून एकदा निवडणुकीला उभा राहतो, निवडून येण्याची त्याला आवश्यकताही वाटत नाही, आणि एवढे कमवतो की पाच वर्ष त्याला पुरून जातात, महागाई असो की स्वस्ताही असो. यूट्यूब चॅनल चालवतो, त्याच्यातून चार पाच हजार रुपये कमवत होतो महिन्याला आणि किराणा भागवतो. सर, ही गणितं आपल्याला का नाही जमत? मी स्वतःशीच विचार करू लागला. त्यानं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मला खरोखरच प्रश्न, त्याच्याकडे बघून प्रश्नच पडत होते, उत्तरं काय सापडत नव्हती. तो त्याची उत्तरं तो देत होता, मला ती सापडत नव्हती.
त्याच्याकडे पाहिल्यावर मला वाटलं की प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने जगत असतो. जगणं ही एक कसोटी आहे. ती कसोटी आयुष्याची कसोटी असो की त्या मैदानावर चाललेल्या क्रिकेटची कसोटी असो, कसोटी म्हटल्यावर शांतपणे डोकं शांत ठेवून मैदानावर टिकून खेळावं लागतं. आयुष्याच्या मैदानावर असो किंवा क्रिकेटच्या मैदानावर असो, हे त्याच्याकडून मी शिकलो. तुमच्याकडे जे आहे ते कसं खर्ची घालायचं, ते कुठे खर्ची घालायचं हे ठरवता आलं पाहिजे. ह्या मित्रानं, माझा मित्रच म्हणायचा तो, कारण त्याच्याकडून मला माझ्या आयुष्याचं गणित गावलं, सापडलं. मित्रांनो, आयुष्य कठोर आहे, आयुष्यात दुःखच आहे असं म्हणणाऱ्यांसाठी हा एक मला घेतलेला जिवंत असा अनुभव. असे अनुभव तुमच्याही आसपास असतील. मित्रांनो, दुसऱ्याच्या अनुभवातून आपण शहाणं व्हावं म्हणजे आपल्याला ठेच लागत नाही. तुम्ही जर पहिल्यासारखंच चालत राहिलात तर तुम्हाला त्याच्यासारखीच ठेच लागली समजा. पुढच्या एखाद्या माणसाला पुढं जाऊ देणं आणि त्याला ठेच लागली नाही ना, ठेच लागते का बघून मग आपण मार्गक्रमण करणं, ह्याच्यात पण कधीकधी शहाणपण असतं. काही लोकांना वाटतं की हा मागं राहिला आणि तो पुढं गेला, पण कधीकधी मागं राहण्यातसुद्धा शहाणपण असतं मित्र. आयुष्याची काही तत्त्व आहेत. एक तत्त्व कधी दुसऱ्या वेळेला लागू पडतंच असं नाही. प्रत्येक वेळेला तत्त्व बदलावं लागतं. गेल्या काही वर्षात राजकीय लोकांनी ते शिकवलं आहे आणि हा माझ्या मित्रानं मला आयुष्यात घालून दिला धडा मी कधीच विसरणं शक्य नाही. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका अशाच हटके व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत नमस्कार.